परमपूज्य गुरुदेव, चराचरात अदृश्य रूपाने वास करणारी गुरुदेव शक्ती, उपस्थित सेवकांनो, सर्वप्रथम मी राष्ट्रसंतांच्या चरणी नतमस्तक होते. वंदनीय महाराज ग्राम आणि भावनाताई म्हसाळ यांना तबल्याची साथ देत आहेत सागरदादा म्हसाळ आणि म्हसाळदादा आणि मृदुंगावर आहेत अतुलदादा डोंगरे. स्वागत शीलाताई सतरकर करतील अशी मी त्यांना शीलाताई सतरकर करतील अशी मी त्यांना विनंती करते. मी या सर्वांना विनंती करते.
Hello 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 check.
यह स्वर्ग सम संसार हो, अति उच्चतम यह स्वर्ग सम संसार हो, यह स्वर्ग सम संसार हो।
श्यामला कोमला माझ्या, श्यामला कोमला ऐसा रे रागाला। तुझे काय केले कोणा दुखविले माझ्या कोमला। तुझ्या हाताचाही छळ कोठे झाला।
तुकड्या
ईश्वर एक शांति का सागर, बिन उसके है सब दुनिया में क्यों बैठा है पागल तू, जलने वाली दुनिया।
जीवा लागली आस, तुझा दास होऊनी तुझा दास, जीवा लागली जरी कटेवरी उभा, सर्वत्र अवधान नयनीचे सुख, नयनीचे हे सुख. स्वर्ग सुख सोहळा नित वाटेचा पहाया सावळा राजा पंढरीचा. सर्व सुख प्रधान सांग तू विधान, सर्व सुख विठ्ठल हाची माझा श्वास, विठ्ठल हाची माझा रंगलो होऊनी तुझा दास होऊनी. सद्गुरुनाथ महाराज की जय.
स्वागतासाठी वैशालीताई भोरे.
यानंतर लगेचच युवक युवती संमेलनाला या ठिकाणी सुरुवात होत आहे. या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष आदरणीय सचिनजी बुरघाटे सर, मॅडम, संचालक संतकृपा हॉस्पिटल अकोला, या दोघांनाही विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर स्थानापन्न व्हावे. या करतो की त्यांनी विचारपीठावर स्थानापन्न व्हावे. आदरणीय गोपालदादा गाडगे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर स्थानापन्न व्हावे. बाहेर उभे असलेल्या सर्व गुरुदेव सेवकांना नम्र विनंती की त्यांनी स्थानापन्न व्हावे. या संमेलनाची सुरुवात आपण अधिष्ठान पूजनाने करणार आहे. मी सर्व प्रमुख अतिथींना विनंती ठिकाणी होत आहे. सर्व प्रमुख अतिथींना विनंती स्वागत. या सदस्य आदरणीय श्री सचिनजी बुरघाटे सर, संचालक अस्पायर इन्स्टिट्यूट अकोला यांच्या स्वागताकरता मी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज उपस्थित सर्वांना विनंती करतो की कृपया जोरदार टाळ्या वाजवून आपल्याला स्वागत करायचं आहे. उत्कृष्ट असं अस्पायर, उत्कृष्ट या ठिकाणी शिस्त, शांती, गांभीर्य आपण जर यांच्या क्लासला भेट दिलं तर आपल्या सर्वांना हे समजून येईल. त्यानंतर आजचे प्रमुख अतिथी डॉक्टर शिवाजी ठाकरे सर की त्यांनी डॉक्टर आरती लताताई ठाकरे यांचं स्वागत करावं व पुरुष सदस्यांना विनंती करतो की डॉक्टर शिवाजी ठाकरे सर यांचं आपण स्वागत करावं. हा सपत्नीक सत्कार या ठिकाणी आपण स्वीकारावा. आपल्या या संमेलनाला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले प्राध्यापक स्वप्नील इंगोले सर यांच्या स्वागताकरता मी डॉक्टर अजयजी उपाध्याय यांना विनंती करतो. डॉक्टर दीपाली सोसे मॅडम यांच्या स्वागताकरता मी डॉक्टर नंदाताई आखरे यांना विनंती करतो.
गोपालदादा गाडगे यांच्या स्वागताकरता मी निलेश ढाकरे सर यांना विनंती करतो. नाही, नाही, नाही. यांना आमंत्रित करतो. तत्पूर्वी सौ वर्षाताई म्हैसने यांच्या अगदी रात्री 12-12 एक महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी करत असतात, परंतु घरची सगळी जबाबदारी ताई अत्यंत सुंदररित्या पार पाडतात. पुनश्च एकदा जोरदार टाळ्या वाजवून या ताईचं स्वागत करावं. सौ चित्राताई काकड यांना विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर स्थानापन्न व्हावे. यानंतर सौ वैशालीताई सावळे यांच्या स्वागताकरता मी अर्चनाताई खानजोडे यांना विचारपीठावर आमंत्रित करतो. यानंतर सर्व आपले प्रमुख अतिथी यांचा परिचय देण्याकरता मी आदरणीय पवनदादा गवळी यांना पुढील सूत्र देतो.
पुस्तके प्रकाशित झाली असून त्यांनी 7 वेगवेगळ्या विषयांमध्ये पदव्युत्तर पदवीसुद्धा प्राप्त केली आहे. नुकतीच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामधून त्यांनी आपली डॉक्टरेटसुद्धा पूर्ण केली असून
अस्पायर इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा, अस्पायर इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा आदरणीय प्राध्यापक डॉक्टर स्वप्नील दादा इंगोले, डॉक्टर आरती लता सिपाही हा विषय माझ्यासाठी खऱ्या अर्थाने नवीन होता. राष्ट्रसंतांची माहिती असणारे आपण सगळेच जण आहोत, पण सारा भारत रहे सिपाही म्हणजे नेमका कोणता विचार याच्यात आहे हा प्रश्न मला ज्या वेळेला मध्ये सारा भारत रहे सिपाही अशी एक ओळ आहे. राष्ट्रसंतांना अभिप्रेत होतं की सगळ्या शब्द फारसी भाषेमध्ये, त्यानंतर तो हिंदीमध्ये, उर्दूमध्ये आणि तो मध्ये आला आणि इंग्रज काळामध्ये शिपायांची खूप गरज भासू लागली, त्यामुळे सिपाही हा शब्द जो आहे तो सर्वश्रुत झाला, सगळ्यांना कळायला लागला. आपल्या सारा भारत रहे सिपाही ही गोष्ट आजही तितकीच तंतोतंत लागू होते.
खरं तर माता निर्भर झाली पाहिजे असं सिपाही जर प्रकारचा अहंकार येणार नाही, आपण कायम सुरक्षेसाठी तयार राहू आणि म्हणून सारा भारत रहे सिपाही असं राष्ट्रसंतांना त्यामध्ये अभिप्रेत होतं. त्यावेळेला भारत आपल्याला दिसतं ना हो, कितीतरी चुकीच्या घटना, चुकीच्या गोष्टी घडलेल्या असतात. पोलीस आपल्याला इथे सिव्हिल लाईनला बाजूला पोलीस स्टेशन आहे, म्हणजे हे जे सैनिक आहे कोणाला प्रत्येकदा पावलोपावली गरज असते. आपलं महाविद्यालय असो, प्रत्येक ठिकाणी एक सुरक्षा रक्षक असतो, गार्ड असतो. आणि ही जी सुरक्षेची जाणीव आहे, ही जी सिपाहीकालीन राष्ट्रपती जे होते, राष्ट्रसंत असं म्हटलं होतं, आप सिर्फ संत नाही आहे. महात्मा जे होते ते अगदी भंडारा लावून भगवे वस्त्र परिधान करून शैली, राहणं, बोलणं, हे या सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे हा बदल आपल्या वागण्यातून ज्यांनी विश्वशांतीचा, मानवतेचा संदेश दिला होता आणि म्हणून ते खऱ्या अर्थाने राष्ट्रसंत आहेत. त्यांनी लोकांना अस्पृश्यता दूर करा हे तो पुण्यस्मरणाच्या करतो. त्या मागचं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की राष्ट्रसंतांचे विचार हे आपल्यापर्यंत माहिती आहे. म्हणजे तुमची माझी पिढी जी आहे ना, विचार जाण्याची ही वेळ आहे आणि म्हणूनच अशा सारखे जे उपक्रम होऊ घातलेले आहे किंवा हे जे सातत्याने 20 वर्षापासून हा कार्यक्रम, हा महोत्सव होतो आहे, हे निश्चितच ची माहिती व्हावी हा निश्चितपणे एक महत्त्वाचा हेतू या माध्यमाने ओळखू येतो आणि तो विचार तिथपर्यंत पोहोचणं प्रामुख्याने गरजेचं आहे. मुलींना संगीताचं शिक्षण देतोच आपण, मुलींना वेगवेगळ्या कलागुण शिकवतो, पण त्याबद्दल आपल्याला असं वाटतं की मुलींनी लाठीकाठीचं प्रशिक्षण पण घ्यावं. आमच्याच चौकामध्ये लाठीकाठीचं प्रशिक्षण बदलली, विचार बदलले आणि आपण मुलींना पण सिपाही बनवतो आहे. आपण मुलींच्या मनामध्ये पण सिपाहीपणाची भावना जागृत करतो आहे. आणि खरंच राष्ट्रसंतांनी आपल्याला अनेक महत्त्वाच्या गोष्टी, प्रार्थनेचा प्रामुख्याने आपल्याला संदेश दिला आणि ती गोष्ट त्यांनी Gurukunj मोझरीला सामुदायिक आश्रम, Gurukunj मोझरीला सामुदायिक प्रार्थना घडवून येते, ते प्रार्थना मंदिर पण आहे. आणि एक उल्लेखनीय गोष्ट मला सांगावीशी वाटते की दिसून येतो, तिथे पण गेल्यानंतर आपल्याला एक पांढरी शुभ्र अशी ती गादी दिसून येते, त्याच्यावरती एक तो लोड किंवा तकिया ठेवलेला दिसून येतो. आणि हे प्रत्येक ठिकाणी जिथे पण राष्ट्रसंतांचं किंवा फोटो होता, एक गादी होती आणि त्याच्यावरती तो तकिया ठेवलेला. ही जी परंपरा आहे ना, ही कुठल्या अनेक ठिकाणी दिसतं का हो? कुठेतरी आपल्याला या प्रकारची बाब आपल्याला लक्षात येतं की ही जी बैठक व्यवस्था आहे ना, ती भारतीय बैठक आहे. ही बैठक आहे, बैठक आहे, खुर्ची नाही. खुर्ची असली की तिला थोडा हादरे बसतात आणि ती जाण्याची शक्यता असते, आपल्याला माहिती नाही. ती Gurukunjला पण अशाच पद्धतीने आपल्याला दिसून येते. या संस्थाने जे अनेक प्रकारचे उपक्रम राबवलेले आहेत ते आपण आपल्याला माहितीच आहे आणि आपण या सगळ्या गोष्टी अनुभवतो आहे. या गोष्टीपर्यंत मी त्या विषयावरती बोलू शकले नसते. त्यामुळे ज्या वेळेला ते दादा आले होते आणि त्यांनी सगळ्यांना टोप्या दिल्या, तर म्हटलं मी पण ते घालणार आहे, कारण मला पण राष्ट्रसंतांबद्दल बोलायचं आहे. सगळं समान लागतं, तर मग ही टोपी ही फक्त पुरुषांचीच का?
तर त्यामुळे कदाचित हा पायंडा मी थोडासा मोडला आहे आणि मी पण म्हणतात तर उदाहरण आहे आणि त्यामुळे ती घालावं असं मला मनापासून वाटलं आणि म्हणून मी ती मला दिली नाही, मी मागून घेतलेली आहे. खरं तर दामदादा सावरकर होते, त्यांनी हे सगळं साहित्य म्हणजे त्यांचे जे सुपुत्र आहे डॉक्टर ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुभाषदादा सावरकर, ते म्हणतात की महाराज बोलत गेले आणि बाबा लिहत गेले. म्हणजे हे जे राष्ट्रसंतांचं विपुल आपल्यापर्यंत रुजले, आपल्याला समजले. ज्या वेळेला राष्ट्रसंतांचा शेवटचा काळ होता त्यावेळची ती गोष्ट आहे की राष्ट्रसंतांना कॅन्सर झाला होता हे आपल्याला सगळ्यांना माहीत. विठ्ठलाला म्हटले की देवा आता याच्यानंतर माझ्याकडनं सेवा घडणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच या गोष्टीची कल्पना आहे की त्यांनी ती खंजिरी तिथे म्हणजे प्रामुख्याने त्यानंतरही राष्ट्रसंतांना म्हणजे या शेवटच्या समारोपाच्या ज्या गोष्टी होत्या किंवा त्यांच्या आयुष्यातला हा जो शेवटचा काळ होता ना, तर तो दंगल झाले होती. हिंदू मुस्लिम दंगल ज्या वेळेला झाली होती तर त्या हिंदू मुस्लिम दंगलीच्या वेळेला राष्ट्राला संबोधित करण्याचं महत्त्वाचं कार्य राष्ट्रसंतांनी केलं होतं. राष्ट्रसंतांनी ही विचारधारा रुजवली आपल्यापर्यंत, ही विचारधारा रुजवली आपल्यापर्यंत ती पोहोचवली आणि आपल्याला सतत ती पोहोचवली आणि आपल्याला सगळ्यांमध्ये सर्व धर्म समभावाची जी जाणीव करून दिली. त्यानंतर मात्र हा राष्ट्रसंत असं राष्ट्रसंतांना म्हणूनच संबोधतो. हेच नाही तर ज्या वेळेला साने गुरुजींनी पंढरपूरच्या मंदिरामध्ये, तर ज्या वेळेला साने गुरुजींनी पंढरपूरच्या मंदिरामध्ये दलितांना प्रवेश मिळावा यासाठी धर्म पंथ संप्रदाय एक दिसू दे, हे सर्व धर्म पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. Thank you.
Swapnil Ingole सरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी स्वप्नील इंगोले सरांच्या आधी आरतीलता मॅम यांना काही कारण
एक मिनटं घेतो सर. एक सरांनी शब्द दिला, जोपर्यंत तुमचा कार्यक्रम आहे तोपर्यंत पत्रिका छापायचं काम मी करेल. तू माझे आहे. आणि शिवाजी ठाकरे सर, आरतीलता देशमुख मॅडम, मला वाटतं की 3-4 वर्षाच्या पूर्वी सर आपलं हॉस्पिटल संतकृपा हॉस्पिटल सुरू झालं. अनेक लोक आणि असाही काही कार्यक्रम असला तर आर्थिक मदतसुद्धा करतात. हा चमत्कार यावर्षी आम्हाला त्यांच्याकडून मिळाला. निश्चित उत्तरोत्तर आपली प्रगती होत राहील. महाराजांचा प्रसाद शिदार आहे. मी ते सारेच दिवस त्यांचे पाहिले, परंतु अतिशय मोठं विश्व ज्यांनी निर्माण केलं, शून्य माणूस पाहिला, पण आता ते विश्वही पाहतोय की नर्सरी ते 12वीपर्यंतचं कॉलेज आहे आणि माणूस मोठा झाल्यानंतर सुद्धा पाय जमिनीवर आहेत हे आम्ही.